SCN न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. वरखेड नगरी नेत्रदीपक पालखी सोहळ्याने दुमदुमली. परमहंस श्री समर्थ आडकुजी महाराज यांचा 104वा पुण्यतिथी महोत्सव सप्ताह श्री क्षेत्र वरखेड नगरीमध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणात चालू असून मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी गोरीवर यांच्या दरबारात वंदनीय श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत लहानुजी महाराज, श्री संत सत्यदेव महाराज तसेच मंजुळा माता पालखीचे वरखेड नगरीत पदार्पण झाले असता या पालख्यांचे गुरुदेव भाविक भक्तांनी तथा गावकऱ्यांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले आहे. समर्थ अडकुजी महाराज यांचे पुण्यतिथी निमित्ताने महाराष्ट्रातील साधू संत, राष्ट्रसंतांचे प्रचारक, त्यांचे अभ्यासक मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, भाविक भक्तगण, संत परंपरेतील मंडळी या पर्वाच्या निमित्ताने हजेरी लावत असतात. आज गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रमातून सकाळी 9 वाजता राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज पालखी निघाली असता पालखींचे तिवसा शहरात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. तर वरखेड येथे मोहनराव विठ्ठलराव बोके यांच्या उद्यानात पालखीचे स्वागत करून सोबतचे पालखीधाऱ्यांना भोजनदान करण्यात आले. तेथून वरखेड येथे सायंकाळी पालखीचे आगमन झाले. तर संत लहानुजी महाराज, संत सत्यदेव महाराज इत्यादी पालखींचे एकाच वेळी मोठ्या थाटामाटात आलेल्याचे स्वागत करण्यात आले. तर इतर गावावरून आलेल्या पालख्यांचे स्वागत करण्यात आले. तर वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या पालखीचे सद्गुरुचरणी स्थान देण्यात आले. या पालख्यांच्या स्वागतासाठी वरखेड नगरीतील महिला नागरिकांनी तसेच सेवाभावी मंडळाच्या वतीने स्वागताप्रित्यर्थ ठिकठिकाणी स्वागत कमानी, देखावे, रोडवर रांगोळी, थोर संत महात्म्यांच्या फोटो तर रोषणाईने सर्वत्र लखलखाट होता. तर वरखेड नगरी दीप व रोषणाईने सजली. तर गावकरी महिला भगिनी यांच्या हाती सर्वत्र दीप आरती घेऊन महाराजांच्या पालख्यांच्या स्वागतासाठी 1 किलोमीटर अंतरापर्यंत दीप प्रज्वलित असलेल्या आरत्या एक दिमाखदार सोहळा जणू दीपावलीच्या स्वरूपात पाहायला मिळाले. या पालख्यांचे सोहळ्यांचे निमित्ताने लेझीम, पताका, दिंडी, महिला वारकरी भक्तांचा रिंगण सोहळा, फटाक्यांची आतषबाजी, वारकरी मंडळीचे भारूड दिंड्यांनी वरखेड नगर दुमदुमले. सायंकाळी 6 वाजता श्री समर्थ आडकोजी महाराजांच्या महाद्वाराजवळ या पालख्यांचे आगमन होताच पालखीचे पूजन संस्थांचे अध्यक्ष अभिजित महेंद्र बोके, सचिव मनोहर बोके, विश्वस्त अशोक अहेर, विक्रम बोके, दिवाकर दळवी, राजू देशमुख, जीवन देशमुख, योगेश देशमुख, सौ अनुराधा बोके, किशोर विटाळकर इत्यादींनी स्वागत केले. यावेळी मोठा भक्तांचा जनसागर उसळला होता.
आज संत आडकोजी महाराज यांच्या 104व्या पुण्यतिथीनिमित्त हा जो सोहळा पालखी सोहळा झालेला आहे, त्याचे सर्व श्रेय मी आमच्या वरखेड नगरातील गावकऱ्यांना देऊ इच्छिते, कारण त्यांनी सर्वांनी त्यांची यामागे खूप मेहनत आहे. त्यांनी सर्वांनी सकाळी 4 वाजतापासून उठून सगळी रांगोळ्या वगैरे घालून सगळ्यांनी पालख्यांचे स्वागत करण्यासाठी त्यांनी तयारी केलेली आहे. म्हणून मी समस्त वरखेड गावकऱ्यांचे आभार मानते.
आज श्री समर्थ आडकोजी संस्थानमध्ये पालखी सोहळा अभूतपूर्व अशा वातावरणात पार पडलेला आहे. जसं ज्याप्रमाणे संत येती घरा तोच दिवाळी दसरा असं उक्तीप्रमाणे अशा प्रकारे आज इथे दिवाळी रूपी साजरी झालेली आहे. आज 21 पालख्यांचे आगमन झाले, त्यांचे पूजन सुद्धा झालेले आहे व पुढे उद्या नियोजित कार्यक्रमानुसार काल्याचे कीर्तन, दहीहंडी सर्व कार्यक्रम पार पडतील आणि ही कार्यक्रम सर्व शांततेत पार पडतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.